प्रत्येकाच्या मेंदूमध्ये प्रश्न असतात आणि त्याची उत्तरं, पण त्या घटनांचा जो प्रभाव पडतो त्यातनं आपण सरांनी अनाऊन्स केलं की इन्सान, आणि लोकं बोलली. तर अशा प्रकारे थिएटर ऑफ रिलेव्हन्सची सुरुवात झाली की हा माझा प्रश्न आहे आणि हे माझं नाटक आहे.
क्या बात. वा वा. ती अशी एक काय म्हणूया आपण, एक स्वायत्ततेची किंवा एक अधिकाराची एक भावना रुजायला लागते मालक म्हटलं की.
तर त्या मालकांसोबत येते ती जबाबदारी. आपलं घर छान दिसावं, तसाच आपला देश, की तुम्हाला केवळ कलाकार म्हणून मर्यादित राहायचंय का तुम्हाला
हम्म.
की आपण आईच्या गर्भातनं तर बाहेर येतो पण आपल्या गर्भातनं नाही.
आणि मोकळं आकाश तुमच्या वर आहे, जमीन आहे आणि तुम्ही, तर हे सगळे बिंदू.
त्या टेकडीतनं आम्ही उघड्या डोळ्याने कधीच उतरलो नसतो.
हो हो.
त्यांना खरंच तो खड्डा दिसतो ज्याच्यात मी पडले होते.
वा. नमस्कार प्रेक्षक हो. भारतीय संविधान हा आपल्या जगण्याचा आधार आहे, पण या संविधानाचा जागर किती लोक करतात? या संविधानानं आपल्याला दिलेली तत्व, मूल्य, अधिकार आणि जबाबदाऱ्या याचं भान किती लोकांना आहे? हा प्रश्न खरं तर प्रत्येक भारतीय नागरिकानं स्वतःला विचारायला हवा. तर मंडळी, मी आहे अश्विनी आणि न्यूज अनकटच्या संवादमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. आज माझ्यासोबत थिएटर ऑफ रिलेव्हन्स नावाचा एक ग्रुप आहे, जो अत्यंत भन्नाट ग्रुप आहे. का भन्नाट आहे? ही मंडळी वेगवेगळे प्रयोग घेऊन प्रेक्षकांसमोर येत असतात. तर यांचाच एक नवा प्रयोग असा आहे, तो म्हणजे संविधानाचा नाट्यजागर. कारण आपल्या भारतीय संविधानाला झालेली आहेत पंचाहत्तर वर्ष पूर्ण आणि याच औचित्याने ही मंडळी प्रत्येक शहरामध्ये, पंचाहत्तर शहरांमध्ये, पंचाहत्तर तालुक्यांमध्ये, पंचाहत्तर ठिकाणी हे लोक संविधानाचा नाट्यजागर करत आहेत. तर येस, माझ्यासोबत आहेत आज ही मंडळी. मंडळी, तुमचं आमच्या न्यूज अनकटमध्ये मनःपूर्वक स्वागत आहे.
Thank you.
तर माझ्यासोबत आत्ता आहेत कोमल, अश्विनी, सायली, प्रियांका, नृपाली आणि तनिष्का. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे इथे. तर मला पहिला प्रश्न आहे की नेमका थिएटर ऑफ रिलेव्हन्स म्हणजे नेमकं काय, ही आयडिया कुणाची आहे, तुमचा ग्रुप किती लोकांचा आहे आणि सगळी बेसिक इन्फॉर्मेशन तुमच्या ग्रुपची थोडीशी जर ऐकायला मिळाली तर मजा येईल, पुढच्या संवादाला सुद्धा मजा येईल.
थिएटर थिएटर म्हणजे आपल्या जीवाभावाचा प्रश्न.
अगदीच अगदीच.
आपण मराठी रंगभूमीवर बघितलं किंवा महाराष्ट्र म्हटलं की नाटक हे प्रत्येकाच्या जीवाभावाचा प्रश्न आहे. पण थिएटर ऑफ रिलेव्हन्स या सगळ्याच्या पुढे आहे मी असं म्हणेन. ही एक फिलॉसॉफी आहे, एक सिद्धांत आहे आणि हा सिद्धांत सांगतो की नाटक फक्त मनोरंजन नाही आहे, ते मनोरंजनाच्या पलीकडे एक मानव उन्मुक्ततेचं दर्शन आहे.
वा वा, क्या बात है.
कारण आपण नाटकाला केवळ एक मनोरंजनाच्या चौकटीत बांधलं, अडकवलं तर त्याची जी व्याप्ती आहे, त्याने एक जे परिवर्तन घडतं तिथपर्यंत आपण जाणारच नाही.
अडकवून ठेवलं.
आणि थिएटर ऑफ रेलेव्हन्स त्या पलीकडे जातं.
वा.
की थिएटर ऑफ रिलेव्हन्स हे म्हणतं की प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या मेंदूमध्ये प्रश्न असतात आणि त्याची उत्तरं आपण प्रत्येकजण शोधत असतो.
खरंय.
प्रत्येकाला अभिव्यक्ती करायची असते, पण ती अभिव्यक्ती सादर करायची किंवा ती अभिव्यक्ती नेमकी कशी करायची यासाठी थिएटर ऑफ रिलेव्हन्स नेहमी पुढाकार घेतो.
वा वा.
आणि याचं सूत्रपात केलंय रंगचिंतक मंजुल भारद्वाज यांनी.
जे तुमच्या नाटकांचे लेखकही आहेत.
एक्झॅक्टली.
हम्म, हम्म.
आणि त्याची खूप एक मोठी गंमत पण मी सांगेल की ह्या नाटकाच्या सिद्धांताची सुरुवात कशी झाली.
हम्म.
एक आहे की आपण आपल्या देशांमध्ये अनेक घडामोडी घडत असतात, घटना घडत असतात, त्याचा आपल्यावर थेट इम्पॅक्ट होत असतो, पण त्या घटनांचा जो प्रभाव पडतो त्यातनं आपण काय नेमकं घेतो किंवा काय मार्ग काढतो याचा आपण कधी विश्लेषण करतो का?
हम्म.
पण इथे असं झालं की आपल्या भारतामध्ये नाईन्टीन नाईन्टी टूला खूप मोठ्या घडामोडी झाल्या, बॉम्बब्लास्ट झाले, दंगली झाल्या आणि त्या दंगलींच्या वेळी ज्यावेळी पूर्ण मुंबई, महाराष्ट्र हा होरपळून निघत होता, तर त्यावेळी मंजुल सरांनी एक इनिशिएट पुढाकार घेतला आणि त्यांनी एक पथनाट्य तयार केलं.
हो. अच्छा.
आणि ते नाटक होतं की दूर से किसी ने आवाज दी.
वा.
आणि जो एक दंगलीचा कर्फ्यू बाउंड एरिया होता तिथे जाऊन त्यांनी ह्या नाटकाला सादर केलं. ऑब्व्हियसली ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी कितीतरी लोक मारायला आले, हातात तलवारी होत्या, पण हे कलाकार इतके प्रतिबद्ध होते की त्यांनी हे ठरवलं होतं की काही झालं तरी हलायचं नाही.
बापरे.
आणि त्यांनी ते नाटक सादर केलं आणि त्या नाटकाचा पूर्ण एक तासाचा भाग त्यांनी तो पूर्ण नाटक ते पाहिलं एक तासाचं. पोलीसही उभे होते, जवळजवळ पंधराशे लोक जमा झाली होती आणि लोकांना हळूहळू समजायला लागलं की हे काही वेगळं आहे.
ओ. हम्म.
आणि ज्यावेळी एंड आला तर त्यावेळी सरांनी अनाऊन्स केलं की इन्सान, आणि लोक बोलली जिंदाबाद, इन्सानियत जिंदाबाद.
क्या बात, क्या बात. वा वा.
आणि तिथनंच थिएटर ऑफ रेलेव्हन्सचा सूत्रपात झाला.
क्या बात, क्या बात.
तर अशा प्रकारे थिएटर ऑफ रेलेव्हन्सची सुरुवात झाली आणि तो प्रवास आज बत्तीस वर्ष लगातार सुरू आहे.
हम्म. हम्म. वा.
आणि असे नाटक यामध्ये हो,
बत्तीस वर्षे. क्या बात है, क्या बात है.
आणि अशी नाटक म्हणजे अशी नाटकं घेऊन येतो की ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटतं की हा माझा प्रश्न आहे आणि हे माझं नाटक आहे.
वा वा. इथे इथे खऱ्या अर्थाने तुम्ही जिंकलेले आहात, कारण ज्या वेळेला हे नाटक माझं आहे, या नाटकात उभा केलेला प्रश्न माझा आहे आणि त्याचं उत्तर हे नाटक देऊ पाहतंय, हे जेव्हा प्रेक्षकाला वाटतं ना, तेव्हा मला वाटतं खऱ्या अर्थाने तो ग्रुप किंवा जी मंडळी ते सादर करतात ना, त्यांनी जिंकलेलं असतं. तुम्ही आत्तापर्यंत अनेक नाटकं सादर केली आहेत तुमच्या या ग्रुपच्या माध्यमातून. मला वाटतं गर्भ आहे, the other world आहे, गोधडी आहे, अशी बरीचशी आहेत. तर जरा प्लीज या नाटकांबद्दल थोडंसं मला ऐकून घ्यायला आवडेल.
ओके, मी की अजून
कोणी कोणी तुमच्या मंडळींपैकी कोणी बोला.
मंजुल सरांनी जेव्हा गोधडी नाटकाचा विचार केला तर त्यामागची एक भूमिका होती की आपल्याकडे आज संस्कृती संस्कृती म्हटलं जातं किंवा आपली संस्कृती, भारताची संस्कृती आणि आपल्याला त्याचा खूप हेवाही आहे.
Thanks. हम्म.
पण आम्ही त्या नाटकातनं हा प्रश्न घेऊन आलो आहे की नेमकी आपली संस्कृती म्हणजे काय?
हम्म.
कारण संस्कृती ही नदीसारखी प्रवाहित आहे आणि त्या प्रवाहित संस्कृतीला प्रत्येकजण घडवत असतो आणि प्रत्येकजण त्या संस्कृतीची दिशाही भरकटवत असतो.
अगदी अगदी. वा वा,
आणि जी भरकटलेली किंवा हरवलेली संस्कृती आहे त्या संस्कृतीचा शोध हे नाटक घेतं.
क्या बात है, क्या बात.
आणि आम्ही त्या नाटकात म्हणतो की गोधडी आपली संस्कृती आहे, कारण आपला संपूर्ण भारत देश हा त्या गोधडीसारखा आहे. विविध परंपरा, संस्कृती, भाषा, चालीरीती, अन्न, वस्त्र म्हणजे आपली जडणघडण प्रत्येक भौगोलिक आणि बायोडायव्हर्सिटीनुसार आहे आणि ती आपली ओळख आहे. आणि ह्या संपूर्ण गोधडीला बांधून ठेवणारा जो धागा आहे तो आपल्या भारतीय संविधानाचा आहे.
हम्म.
की अगदी जाताना इंग्रज म्हणाले होते की ही माणसं कधीच एकत्र राहू शकणार नाही, पण आपण सिद्ध केलं की आपण एकत्र राहू शकतो आणि भारतीय संविधानाने त्या सिद्धतेला आजपर्यंत गाठलेलं आहे.
वा.
पण आज आपण बघतो की हळूहळू ही गोधडी उसवतीये, तिच्या चिंध्या होत आहेत किंवा ही गोधडी एकरंगी होऊ पाहतीये. तर हे नाटक आणि या नाटकाचे कलाकार, लेखक हेच म्हणतायत की विविधता हीच आपली ओळख आहे.
एकता आहे.
म्हणूनच आपण म्हणतो भारत भाग्य विधाता, की विविधतेचा देश आहे हा आणि तो तसाच टिकायला हवा.
हो,
त्यासाठी हे नाटक आम्ही घेऊन आलो आणि त्या नाटकातून आम्ही वर्णव्यवस्थेवरही प्रहार करतोय की आज जी वर्णव्यवस्था तुम्हाला दिसते की त्याची पाळंमुळं आजही गावात आहेत, खेड्यात आहेत.
अगदी अगदी.
जरी निसर्गरूपी गाव पाहिलं तर त्याच्या मुळाशी तुम्हाला वर्णव्यवस्था दिसेल. त्या वर्णव्यवस्थेमुळेच आज संविधान जमिनीवर रुजलेलं नाही आहे आणि त्या वर्णव्यवस्थेला मुळापासून खोडण्याचं नाटक हे काम हे हे नाटक काम करतं.
हम्म.
आणि आम्ही त्यातनं हेच म्हणतो की चला भारताचे मालक म्हणून जगूया, स्वतःला पाहूया आणि संविधान संमत जगूया. भारताची गोधडी अशीच टिकवून ठेवूया.
वा. सायली, तू म्हणालीस आत्ता की भारताचा मालक होऊया, ही नेमकी संकल्पना काय? कारण मालक म्हटलं की मग कोणीतरी एक कोणीतरी वरच्या पायरीवर गेला आणि मग कोणीतरी खालच्या पायरीवर आला. कारण नकळतच ती अशी एक काय म्हणूया आपण एक स्वायत्ततेची किंवा एक अधिकाराची एक भावना रुजायला लागते मालक म्हटलं की.
हम्म.
मग एक मालक आला की एक आपसूक गुलाम आला. पण तू म्हणतेस की भारत आपण भारताचे मालक होऊया, तर जरा प्लीज थोडंसं क्लिअर करशील?
हम्म. मी इथे जेव्हा मालक असण्याची संकल्पना म्हणते तर तिथे कोणीच श्रेष्ठ आणि कोणीच कनिष्ठ नाही, आपण सगळे समान आहोत आणि ही समता आणि समानतेची भूमिका संविधानानेच दिली आहे.
हम्म, हम्म. अगदीच.
आपल्या प्रस्तावनेत लिहिलंय, आम्ही भारताचे लोक.
हो.
याचा अर्थच आहे की आम्ही भारताचे मालक.
हम्म.
आम्ही मालकांनी ठरवलं, आम्ही लोकांनी ठरवलं की हा देश कसा असेल आणि ह्या देशाची टिकण्याची, जगण्याची काय मूल्य असतील, ती संविधानात रुजलेली आहेत. आणि अगेन जेव्हा आपण स्वातंत्र्यापूर्वी जेव्हा गुलामीत होतो आपण आणि गुलामीत जगत होतो तेव्हा राजेशाही होती, वेगवेगळी संस्थानं होती. त्या संस्थानांतून बाहेर पडून आपण लोकशाही स्वीकारली आणि जेव्हा लोकशाही स्वीकारली तर ती लोकांनीच बनलेली आहे.
हो.
त्यामुळे ही जी सर्व लोकं आहेत ती त्या लोकशाहीचे कस्टोडियन आहेत आणि तेच या देशाचे मालक आहेत. सो आम्ही नेहमी म्हणतो की हे मालकांनो, जागे व्हा आणि स्वतःची भूमिका समजा.
हम्म. वा वा, अच्छा. म्हणजे तुझ्या या नाटकातल्या मालकाची भूमिका म्हणजे सगळे सगळे एका पायरीवर असणारे सगळेच जण मालक आहेत. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथाचे, सगळ्या लिंगाची लोकं ही स्वतः भारताचे मालक आहेत.
येस
इथे कोणीही तुमचा मालक नाहीये, तुम्हीच तुमच्या देशाचे मालक आहात.
येस.
हा भाव तुम्ही रुजवायचा प्रयत्न करता असं म्हणूया आपण. Okay, very nice Sayali. So अजूनही तुमची इतरही नाटकं आहेत, मला वाटतं गर्भ आहे आणि दुसरी नाटकं आहेत, तर प्लीज जरा त्याच्याबद्दल. <laughs>
एक्झॅक्टली. आणि जेव्हा आपण म्हणतो की भारताचे मालक होणं, तर त्या मालकांसोबत येते ती जबाबदारी.
हम्म. अगदीच अगदीच.
म्हणजे आपण स्वतंत्र झालो याचा अर्थ आपण आपल्या मनाला येईल असं नाही, तर त्या जबाबदारीने वागणं, त्या जबाबदारीने व्यवहार करणं.
खरंय. हम्म.
आणि जसं एक साधं उदाहरण की आपल्याला नेहमी वाटतं की आपलं घर स्वच्छ असावं, आपलं घर छान दिसावं, तसाच आपला देश का नाही, तसेच आप आपला समाज का नाही?
हम्म. खरंय.
आणि छान दिसणं, सुंदर दिसणं हे म्हणजे केवळ व्यावहारिक जग नाही, तर जी एक मानसिक घाण आहे किंवा मान मानसिक गुलामी आहे त्यालाही स्वच्छ करण्याचं काम ही नाट्य प्रक्रिया करते, ही नाट्य साधना करते. आणि मला खूप हे सांगायला आवडेल की कोरोना आत्ताच पॅन्डेमिक येऊन गेला आपल्याकडे, सगळं काही बंद पडलेलं आणि ज्यांच्याकडे एक होप म्हणून पाहिलं जातं, ज्यांच्याकडे एक आशा म्हणून पाहिली जाते, अशा कलाकारांची अवस्थाही तेव्हा काय झालेली ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हो. दयनीय झाली.
पण तिथे थिएटर ऑफ रेलेव्हन्सच्या रंगकर्मींनी, कला साधकांनी खऱ्या अर्थाने कला साधना केली.
वा
म्हणजे केवळ चार भिंतीच्या चौकटीत बंद किंवा कैद न राहता आम्ही ती क नाट्य साधना, ती कला साधना इतकी व्यापकतेने रेडिएट केली, तरंगित केली की त्यावेळेस मंजुल सरांनी आमच्यासमोर एक प्रश्न मांडला की तुम्हाला केवळ कलाकार म्हणून मर्यादित राहायचंय का तुम्हाला आता सांस्कृतिक सृजनकार म्हणून पुढचं पाऊल घ्यायचंय?
वा वा वा.
कारण क्रिएटरच आहे किंवा सृजनकारच आहेत जे KalalaAkar देतात, जे घडवतात आणि त्याची एक दिशा प्रस्थापित करतात.
खरंय.
आणि तोच काळ रचला होता सावित्रीने.
अगदी अगदी.
म्हणजे तिच्या काळी जी आव्हानं आली होती, तिने जो एक काळ रचला, तसाच आम्ही आमच्या विचारातली, आमच्या जीवनातली सावित्री शोधायला लागलो आणि तिथे रुजलं लोकशास्त्र सावित्री या नाटकाचं बीज.
वा, सही.
की शास्त्र म्हटलं की शास्त्र एक विशिष्ट वर्गाचं किंवा विशिष्ट तबक्याचं झालं, पण लोकांसाठी जिने मानवतेचं शास्त्र लिहिलं आणि जिने समानतेचं शास्त्र लिहिलं, अशी ही सावित्री आजच्या युगात कुठे आहे याचा शोध आम्ही सगळे कलाकार घ्यायला लागलो.
बरोबर आहे.
आणि अर्थात तो शोध आम्ही आधी स्वतःपासून सुरू केला
क्या बात. हे हे खूप महत्वाचं असतं कधी.
की बदल आणायचा आहे खरा, पण तो बदल नेमकं माझ्यात कुठे आहे त्याचे सूत्र आधी आम्ही स्वतःच शोधले.
हम्म.
सावित्री असणं म्हणजे नेमकं काय ते आम्ही स्वतःच शोधलं आणि सावित्री आम्हाला आढळली ती म्हणजे सत्याचा आवाज.
हम्म. वा.
जिथे जिथे सत्याचा आवाज कुंद केला जातो तिथे तिथे सावित्रीला आपण म्हणता येईल संपवतो, तिच्या विचारांना आपण संपवतोय. तर सत्याच्या आवाजासाठी आपण तो जागर करूया. आणि तिथून मग आम्ही शोध घेतला की आपल्यातली सावित्री कुठे, कारण आम्ही हा प्रश्न थेट नाटकातही विचारलाय.
वा. हम्म.
एक महिला स्वतः शिकते, एका व्यवस्थेचा बंड करते, ती करोडो महिलांना शिकवते, ती महिलांसाठी मुलींसाठी शाळा सुरू करते. पण आज आजच्या घडीला अगदी तुमच्यापासून ते माझ्या शेवटच्या टोकापर्यंत सगळ्या जणी शिकलेल्या आहेत, प्रेक्षकांमधल्या बसलेल्या महिला शिकलेल्या आहेत, पण त्यातली एक तरी महिला आज सावित्री झाली का?
नाही.
हा प्रश्न आल्यानंतर प्रत्येकीकडे उत्तर आहे नाही.
खरंय.
मग सावित्री असणं म्हणजे नेमकं काय ते आम्ही या नाटकात उलगडलंय.
वा वा.
आणि मग तो शोध सुरू होतो की चला आपल्यातली सावित्री जागवूया, आपल्या परिवारातली सावित्री जागवूया, आपल्या समाजातली, देशातली सावित्री जागवूया आणि त्या मातीला आपण पुन्हा एकदा रुजवूया की जिथून समतेचं, समानतेचं एक अंकुर फुटेल.
वा. वा वा.
असं हे नाटक आहे. आणि अशी बरीच नाटकं आहेत, जसं पॉलिटिक्सवरती एक नाटक आहे राजगती, ज्यामध्ये आम्ही राजनैतिक धोर ज्या धारणा आहेत किंवा अवधारणा आहेत, एक साधारणतः माणसांना विचारलं कॉमन पर्सनला की पॉलिटिक्सविषयी आपलं काय म्हणणं आहे, तर लगेच आपण दहा हात लांब जातो की बाबा politics is not my cup of tea.
अच्छा. हम्म. लांब जातो. खरंय. Exactly.
आणि कलाकार म्हणून जेव्हा आम्हाला हा प्रश्न पडला होता तर आम्ही सरांना हाच प्रश्न विचारलेला, सर आम्ही कलाकार आहोत, आम्ही राजकीय घडामोडींमध्ये हा आमचा प्रांत नव्हे.
<laughs> हो. आम्ही राजकीय <laughs> राजकारण आमचा प्रांत नव्हे. <laughs>
पण तिथे मंजुल सरांनी आमची भूमिका स्पष्ट केली की कलाकार तोच किंवा तेच कलाकार आहेत ज्यांचा राजनैतिक दृष्टिकोन आहे, ज्यांचा संविधानिक दृष्टिकोन आहे आणि खरंच जे संवैधानिक मांडणी करतात, जे एक म्हणता येईल कुठलीही पक्षाची बाजू न घेता किंवा त्याचा विरोध न करता संविधान काय सांगतंय त्याप्रमाणे आपण पुढचं पाऊल रचूया.
हम्म. क्या बात, क्या बात. हम्म.
आणि राजगती नाटक हेच सांगतं की politics is a pious process.
वा
म्हणजे आपण ईश्वराला मानत असू किंवा नसू, तर ईश्वरानंतर कोणी जनकल्याणासाठी उभी आहे तर ती राजनीती आहे आणि प्रत्येक व्यक्तीने त्यात सहभागी होणं गरजेचं आहे.
वा क्या बात.
सो हे एक राजनैतिक राजगती हे नाटक सांगतं. आणि असे बरेच नाटकं आहेत.
अच्छा. हम्म.
आता गर्भ हे नाटक, आणि मुळात गर्भ जिच्या गर्भातनं आम्ही जन्माला आलो आणि ज्या गर्भातनं ती स्वतः जन्माला आली, अशा कलाकाराच्या मुखातनं गर्भ या नाटकाची संकल्पना ऐकणं म्हणजे एक
हो. हम्म. वा वा. आवडेल. <laughs> अश्विनीजी.
Thank you.
<laughs>
गर्भ, मी गर्भ असं म्हणते कारण हे हिंदी नाटक आहे.
हम्म. अच्छा.
गर्भ म्हणजे प्रत्येकाचा जन्म आणि खरंच आहे, एक कलाकार म्हणून आणि एक माणूस म्हणून माझा जन्म झाला तो या नाटकातून.
हम्म. वा.
त्याच्या अगोदर मी कधीच आयुष्यात माणूस म्हणून जगले नाही किंवा मी कधी असं मानलंही नाही की मी माणूस आहे, कारण तो थॉटच नव्हता, ती थिंकिंग, तो विचारच नव्हता मनामध्ये की आपण माणूस आहोत.
हम्म.
कारण आपला परिवार असू दे, आपली शिक्षण व्यवस्था असू दे, समाज असू दे, हा प्रत्येक वेळी प्रत्येकाला, मग ते एक स्त्री असू दे, पुरुष असू दे किंवा थर्ड जेंडर असू दे, यांना कधीही तो माणूस म्हणून या कॅटेगरीत बघतच नाही.
स्त्री पुरुष किंवा
स्त्री, पुरुष किंवा थर्ड जेंडर अशाच रीतीने बघत राहतो. आणि यामध्ये जसं एक बाळ जन्माला येतं त्यावेळी आपण त्याला त्याने कपडे घातले तर आपण नाही करू ओळखू शकत की स्त्री आहे का पुरुष आहे का थर्ड जेंडर, काहीच करू शकत.
true, very true, very true.
ती आहे प्युअर म्हणजे Soul.
Pure soul.
तसंच आपण का नाही राहत शेवटपर्यंत? असं काय घडत जातं आयुष्यामध्ये की आपण माणूस होणं सोडून आपण मशीन होत जातो किंवा प्राणी होत जातो, काय होत जातं?
बाकी सगळं काही होतो.
तर ह्या नाटकाची संकल्पनाच ही आहे की आपण आईच्या गर्भातनं तर बाहेर येतो पण आपल्या गर्भातनं नाही.
वा वा, काय सुंदर संकल्पना आहे ही.
आणि एक्झॅक्टली. आणि ही ही जी मानसिकता किंवा आपण जे कुकुन्स म्हणतो आपल्या भोवती, आपण जे वलय जे आपण निर्माण करत जातो, समाज आपल्या भोवती निर्माण करत जातं, आणि ते जन्मापासून, म्हणजे तुम्ही जन्माला आले, हळूहळू तुम्ही शब्द फुटतात तुमच्या तोंडामधनं, पण तुम्हाला नाही हेच बोलायचं, नाही तुम्हाला हीच भाषा बोलायची, नाही मग तुमचं लिंग हे आहे, तुमची जात ही आहे, तुमचा धर्म हा आहे, तुमचा रंग हा आहे, यामध्ये आपल्याला विभागलं जातं.
हम्म.
आणि एवढं सगळं असून सुद्धा ना मला मला विशेष वाटतं त्याचं, तरीही माणूस ना शेवटी म्हणतो जिंदगी बहुत खूबसूरत है.
खरंय.
कारण आपल्याकडे आशा आहे, होप आहे की पुढे चांगलं घडेल.
खरंय.
आणि ह्या आशेवरतीच आपण पूर्ण जीवन जगतो आणि तारतो. आणि याचंच भाष्य करणारं हे नाटक आहे की चला आपण एक आरसा बघूया स्वतःचा, की आपला जन्म ते मृत्यूपर्यंतचा प्रवास नेमका कसा.
वा, क्या बात, व्हेरी इंटरेस्टिंग.
हे आहे गर्भ नाटक. त्यानंतर आलं अनहद नाद नाटक, जे खास कलाकारांवरती आहे.
हम्म. बरं. हम्म.
एक आहे की कलाकार पाठीचा मणका ताठ ठेवून किती जगतो. <laughs>
हल्ली कलाकारांना पाठीचा कणाच नाहीये असं चित्र दिसतंय सर्रास.
एक्झॅक्टली.
And I mean it, I mean it.
आणि हाच प्रश्न आम्ही यामध्ये घेऊन आलो आहोत.
एखादाच अतुल कुलकर्णी दिसतो आम्हाला.
<laughs> तर पाठीचा मणका ताठ ठेवणं म्हणजे नेमकं काय? कारण आज कलाकाराला ना जगण्यासाठी असंख्य कुबड्या असतात. म्हणजे आज मला कला सादर करायची, मला प्रेक्षक हवेत, मला लेखक हवा, मला डायरेक्टर हवा. बघा इथे मी किती जेंडर करते की हवा, हवी का नको.
हम्म. हवा हवी नको, हवा.
हवी का नको?
सो ह्या सगळ्या मानसिकता आहेत. तर ह्या मानसिकतेला ब्रेक करणारं हे नाटक आहे की जिथे मी कलाकार म्हणून उभी आहे तर मी माझ्यासाठी काम निर्माण का नाही करत?
हम्म.
मला काम शोधावं का लागतं दुसऱ्यांकडे जाऊन? निर्माण करण्याच्या प्रक्रियेत कोणी येतच नाहीये, ज्याला आपण सृजन म्हणतो.
हम्म.
तर तिथे आम्ही कलाकार म्हणजे एक सृजनकार आहेत, निर्माण करणारे आहोत, याची एक पावती देणारं ते नाटक आहे.
वा
आणि बरं, अनहद नाद म्हणजे अनहर्ड साऊंड्स ऑफ युनिव्हर्स, असे आवाज जे तुम्ही कधी ऐकले नाही किंवा ऐकून सुद्धा दुर्लक्षित केलं, तर आम्ही त्यात सगळे आवाज आणले.
वाव. हम्म.
त्या पक्ष्यांचा किलबिलाट असू दे, पाण्याचा आवाज असू दे, पावसाच्या थेंबाचा आवाज असू दे, हे सग एक्झॅक्टली.
हम्म. वा, क्या बात है, क्या बात है. साउंड्स व्हेरी इंटरेस्टिंग.
आणि हे सगळे आवाज आणलेत, पण सर्वात महत्त्वाचा आवाज आहे आपल्या अंतर्मनाचा.
हम्म. आतलं. वा वा.
त्या अंतर्मनाचा आवाजच आपण ऐकला नाही तर आपल्याला आपली दिशा कधीच मिळत नाही. आणि अंतर्मन तुम्हाला कधीच चुकीच्या दिशेवर देत नाही. तुम्हाला सतत सांगतं हे चुकतंय, हे चुकतंय, इथे नाही तिकडे.
हम्म. <chuckles>
तर ही जी अंतर्मन ऐकण्याची जी प्रक्रिया आहे ती ह्या नाटकाने खूप अलगदपणे उलगडत जाते.
खरंय खरंय खरंय. वा वा.
आणि विशेष म्हणजे की या नाटकांमध्ये जेवढे पण साऊंड्स आहेत ते आम्हा आम्ही सगळ्या कलाकारांनी लाईव्ह आणलेत.
हम्म. वा.
म्हणजे कोणताही टेक्निकल साऊंड, रेकॉर्डेड साऊंड नाहीये.
हम्म. क्या बात है.
तर ते पावसाचा, तो पाण्याचा, वाऱ्याचा, इनफॅक्ट
सही.
दगडाचा.
दगडांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि हो,
हे सगळे आवाज तुम्ही काढलेत?
हो.
आणि शिवाय अंतर्ध्वनी हा आवाजही अर्थात तो जेव्हा स्वतः ऐकायला लागतो तेव्हा प्रेक्षकही त्यांचा अंतर्ध्वनी ऐकायला लागतात आणि त्यांचा आवाज त्या खुर्चीवरती बसून आम्हाला स्टेजपर्यंत ऐकू येतो.
क्या बात है. हम्म.
आणि पृथ्वीच्या गतीचा आवाज, की जेव्हा पृथ्वी फिरते
येस.
हं.
तर तिचा जो गतीचा आवाज आहे तोही आम्ही तिथे आणला, कारण आपण तोही ऐकत नाही.
वा
आपण स्वतःचा किती आवाज ऐकतो, ह्या युनिव्हर्सचा किती ऐकतो, तर असे आवाज जे आपण ऐकत नाही त्या आवाजांना ऐकण्याचा हा प्रवास आहे आणि कलाकार समाजाचा आवाज आहे.
वा
सो ते आम्ही कनेक्शन त्या नाटकात कलाकारासाठी जोडलं.
वा, किती छान ना, किती छान. म्हणजे आपल्या आजूबाजूला इतका कोलाहल सतत सुरू असतो, या सगळ्या कोलाहलामध्ये ना आपण आपल्या मनाचा आवाज खरंच पोचूच देत नाही. पण या सगळ्या कोलाहलामध्ये सगळ्यात स्पष्ट आणि ऐकायला जाईल असा आवाज मला वाटतं तो फक्त आणि फक्त आपल्या अंतर्मनाचा आहे, आणि तोच नेमका ऐकून घ्यायच्या ऐवजी आपण आपले कान बंद करून बसतो.
Yes, ॲक्च्युली.
आणि या नाटकाच्या माध्यमातनं मी जे म्हटलं की पाठीचा मणका ताठ ठेवला, ते याच्या तिथनं सुरुवात झाली की आता जवळजवळ आम्ही पंचवीस नाटकात परफॉर्म करतो
क्या बात. हम्म. वाव, सही.
आणि आमच्या कुठल्याच नाटकाला प्रोड्युसर नाही.
हो, मला हे सायली आणि कोमलजींनी सांगितलं होतं तेव्हा तर मी फार उडाले होते. आहे तो प्रश्नही पुढे मी घेणार आहे खरं तर, पण त्याच्या आधी थोडंसं तुम्हाला अलीकडे आणून माझा पुढचा प्रश्न असेल.
अच्छा.
हे सगळे विषय जे काही तुम्ही सांगताय ना, very honestly it's a brutal question, पण असं होतं ना की हे सगळे कमर्शियल गणितांच्या चौकटीमध्ये न बसणारे विषय आहेत, तर हे असंच विषय का निवडावेसे वाटले? कमर्शियल गणितांवर आपण पुढे बोलणार आहोत, पण आधी अलीकडे येऊन की असे विषय का निवडावेसे वाटले तुम्हाला, त्याची गरज का वाटली?
एक आहे की या नाटकाच्या सुरुवातीपासून आम्ही एक नवीन प्रक्रिया सुरू केली, एक नवीन पुढाकार सुरू केला.
हम्म.
आम्ही थेट प्रेक्षकांमध्ये उतरायला सुरुवात केली, कारण प्रेक्षकांमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे कलाकारासाठी एक संकल्पना आणि दुसरं आहे प्रेक्षक.
हम्म. हम्म. अगदीच, त्यांच्याशिवाय अपूर्ण.
आणि मग एक्झॅक्टली, तर प्रेक्षक ॲक्च्युली ना कलाकार संकल्पना, नाटक, कला कला आपली कुठलीही कला असू दे त्यासाठी प्रतिबद्ध होतो, पण त्याचा जो दुसरा भाग आहे कल प्रेक्षक यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित हो केलं जातं.
हम्म.
म्हणजे मी ज्याच्यासाठी कला आणतोय तो तो प्रेक्षकच कनेक्टेड नाही तर त्या कलेचा का कलेचा उपयोग नाही किंवा साध्यच नाही आहे.
हम्म. उपयोग काय?
तर तिथे आम्ही प्रेक्षकांना कनेक्ट करायला सुरुवात केली आणि हे सगळे विषय आम्हाला प्रेक्षकांच्या चर्चेतनं पण मिळतात
हम्म. आ, क्या बात है, सही.
की ज्यावेळी आपण त्यांच्यामध्ये उतरतो त्यावेळी असंख्य विषय आहेत की अरे हे ह्या विषयावरती काम व्हायला हवं, ह्या विषयांवरती काम व्हायला हवं, आणि प्रेक्षक आम्हाला आता प्रेरित करतात आणि त्यानंतर आमचं नाटक येतं.
हम्म. क्या बात.
आणि इथे मी अजून एक हाही प्रश्न किंवा हा मुद्दा मांडेन की कमर्शियल गणितात बसणारे विषय म्हणजे नेमकं काय?
कारण कमर्शियल गणितात बसणारे विषय मग आपण पाहतोय की आज कितीतरी बरेचसे सिनेमे येतात, सिरियल्स येतात, कितीतरी नाटकं येतात, ती कमर्शियल गणितात बसतात, पण त्यांची भागीदारी किती असते towards society, towards every human, आणि ती भागीदारी, ती बांधिलकी असते का?
हो.
त्यानंतर मी पाहते की जेव्हा असे काही सिनेमे येतात, अशी काही गाणी येतात, साधं आहे कुठलंही एक आयटम सॉन्ग जेव्हा रि रिअल रिलीज होतं, तुम्ही बघा त्यानंतर समाजात महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, समाजातल्या इतर गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत जातो. सो कमर्शियल गणितात बसणं म्हणजे नेमकं काय, हा खरंच आपल्याला रेक्टिफाय करायला हवा आपल्यालाही. आणि अगेन कमर्शियल, प्रोफेशनलिझम हे आपले टर्म्स नाही आहेत.
हम्म.
हे अगेन एक पाश्चिमात्य कॅपिटलिस्ट या विचारसरणीतनं आलेले आहेत. त्यांच्यासाठी कमर्शियलिझम म्हणजे काय, जे आपल्याकडे खरंच होत नाही. आपल्याकडे कितीही म्हटलं तरी नाटक किंवा सिरियल्स या कमर्शियल याच्यात बसतच नाही, कारण पाश्चिम पाश्चिमात्य कॉन्सेप्टमध्ये कमर्शियल म्हणजे तुम्ही दोन रुपयाची वस्तू दोन लाखाला विका, that is कमर्शियल.
हं.
आणि तर ही जी अगेन हे जार्गन्स जे आहेत, सो ते आपल्याला समजणं, रेक्टिफाय करणं क खरंच गरजेचं आहे की आपण कमर्शियल टर्म्समध्ये बसतो म्हणजे नेमकं काय आणि त्याचे विषय म्हणजे काय.
हं.
सो हा प्रश्न माझा कलाकारांना आहे, मीडिया पर्सन्सना आहे आणि जे काम करत आहे त्या प्रत्येकाला आहे. आणि आम्ही हे बोल्डली इथे असं का मांडतोय किंवा का म्हणतो, कारण कुठलाही कलेचा जो विषय आहे, अगेन मी या फिलॉसॉफीकडे येईन की आमच्यासाठी कला म्हणजे art is a romance with truth, that is art.
हं. ah! How beautiful.
आणि जेव्हा आपण सत्याचा शोध घेतो किंवा सत्य मांडतो, बेसिकली कलाकाराची भूमिका हीच आहे की त्याने नेहमी सत्याची बाजू घ्यावी, आरसा म्हणून उभं राहावं.
हं.
आणि अगदी पूर्वी काळापासून जेव्हा राजे रजवाडे होते तेव्हापासून आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कलाकाराला नेहमी राजाश्रित केलं जातं.
हो, हो.
आता अकबराच्या दरबारात नवरत्न होती म्हणजे काय? नवरत्न म्हणजे ते कलाकार होते.
अगदी, अगदी.
सो त्याला हे माहीत होतं की समजा हे कलाकार बाहेर राहिले तर हे समाजाचा आवाज बनतील, हे माझ्या प्रश्नांना उचलतील, त्यामुळे मी त्यांना राजाश्रित करणं केव्हाही योग्य आहे.
हं. वाह!
त्यामुळे ते आवाज उचलणार नाहीत, तोंडाला किल्ली बसेल.
हं.
सो ही सगळी पूर्वापार चालत आलेली संकल्पना आहे की कलाकाराला कसं आपण वेठीस धरू शकतो किंवा त्याला कसं सत्तापोषित करू शकतो. आणि आज प्रत्येक कलाकार सत्तापोषित आहेच. जसं आपणही म्हणाले की कलाकारांना कणा नाही आहे, एखाद दुसरा कलाकार आहे जो या व्यवस्थेच्या विरोधात उठून बोलतो, उभा राहतो.
खरं. खरं.
सो ही मांडणी आहे. तर कलेची जी व्यापक भूमिका आहे, विद्रोहाची भूमिका आहे, ती समजणं गरजेची आहे. आणि कलेचा जो सौंदर्यबोध आहे की मुळात कला सौंदर्य मांडणारी असते, पण ते फक्त सौंदर्य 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 पोचवून आपण कलेच्या मूळ संकल्पनेला संपवतोय हे ओळखायला हवं.
वा, व्हेरी वेल सेड सायली.